धडगाव बसस्थानकात घाणीचे साम्राज्य, प्रवासी त्रस्त, मनसे कार्यकर्ते आक्रमक. 5 दिवसात व्यवस्था झाली नाही तर चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा. धडगाव बसस्थानक घाणीचे साम्राज्य, महाराष्ट्र नवनिर्माण सेना अक्राणी आक्रमक. स्वच्छतेचे 3-13 वाजले आहे. संपूर्ण परिसरात कचरा, दुर्गंधी, किडे अस्ताव्यस्त पसरून रोगाला आमंत्रण देण्याचं काम करीत आहे. याकडे आगार प्रशासनाचे दुर्लक्ष झाल्याने स्वच्छता केली जात नाही. स्वच्छतागृह कायमचे बंद असल्याने प्रवासी व महिला तसेच शाळकरी विद्यार्थ्यांनी लघुशंकेसाठी कुठे जायचे? परिणामी महिलांनी त्याचा त्रास किती सहन करायचा? बसस्थानक असून प्रवाशांची मोठी गैरसोय का केली जात आहे? सदर बसस्थानकाची इमारत ही कोट्यवधी रुपयांची असून एका वर्षापूर्वीच मोठ्या थाटामाटात उद्घाटन करण्यात आले, परंतु आजपर्यंत बसस्थानकात स्वच्छतागृह चालू करण्यात आले नाही. एकीकडे बेटी पढाव, स्त्री सन्मान, आपले शहर स्वच्छ शहर अशी खोटी नारे दिली जातात. धडगाव बसस्थानकातील स्वच्छतागृह कायम बंद असल्याने आपली लाडकी बहीण बाथरूमसाठी उघड्यावर बसेल का? हा असा स्त्री सन्मान शासनाकडून दिला जातो. अस्वच्छतेमुळे नागरिकांच्या जीविताशी खेळण्याचा चालवलेल्या या प्रकाराला काय म्हणावे आणि या सर्व प्रकारास जबाबदार कोण, हाही प्रश्न आता या निमित्ताने उपस्थित केला जात असून राज्य परिवहन मंडळाच्या स्वच्छतेच्या दृष्टीने येणाऱ्या निधीचा गैरवापर तर होत नाही ना, असे एक ना अनेक प्रश्न सामान्य जनतेकडून उपस्थित होत आहे. स्वच्छतेच्या सुविधा नसल्याने शासनाने ठोस पावले उचलावीत. राज्य परिवहन महामंडळाचे अधिकारी यांनी वेळीच दिनांक 14 जुलै 2025 पर्यंत लक्ष घालावे, नाहीतर आक्रमक भूमिका घ्यावी लागेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अक्राणीकडून कडक इशारा देण्यात आलाय. नागरिकांनीही महामंडळाला सहकार्याची भूमिका करावी, स्वच्छता राखावी, गुटखा खाऊन इमारतीमध्ये थुंकू नये, बस स्थानक सुद्धा आपलेच घर समजावे, असे निवेदन धडगाव डेपो, तहसीलदार, पोलीस ठाणे यांना देण्यात आले. महाराष्ट्र नवनिर्माण सेना अक्राणीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. संतोष फेंदा पावरा, तालुका अध्यक्ष मनसे, दीपक एस पावरा, तालुका उपाध्यक्ष, सुदाम शिवजी पावरा, सचिव, गोपाल एम पावरा, तालुका प्रसिद्धी प्रमुख, किरण पावरा, शहर अध्यक्ष असे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी संजय पराडके, धडगाव, शहादा.